सर्व कामगाराच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मी संजय भोर मी डॉक्टर संजय भोर उद्योजक भोर इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड इथे कंपनी आहे शिवने इथे कंपनी आहे आज आपला वाढदिवस आहे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं कसं वाटतं तुम्हाला कसा प्रतिसाद राहा ना रक्तदान शिबिर आम्ही दरवर्षी आयोजित करतो गेले बारा वर्ष आम्ही हे करत आहोत हे तेरावं वर्ष आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतो आम्हाला काय सर एकंदरीत अनुभव कसा आहे उद्योजक क्षेत्रात तुम्ही एवढ्या वर्ष काम लोकांना काय तुम्ही मार्गदर्शन करणार काय संदेश देणार उद्योगधंद्यात येताना किंवा नोकऱ्यांच्या काय मार्गदर्शन मार्गदर्शन असं आहे की उद्योगधंद्यामध्ये कष्ट खूप आहे रिस्क खूप आहे पण एकदा ती पार केली की आयुष्य सुखकर आहे तर जास्तीत जास्त लोकांनी उद्योगधंद्यामध्ये यावे ही माझी इच्छा आहे आणि मराठी उद्योजक जे आहेत मराठी उद्योजक त्यामानाने कमीच आहेत आणि तुम्ही आता एक यशस्वी उद्योजक म्हणून आहात काय वाटतं तुम्हाला मराठी करोना मराठी करोनाने उद्योगधंद्याकडे वळावा तर नोकरीकडून नाही नाही मी तर म्हणे तरुणांनी उद्योगधंदाकडेच वाळवला पाहिजे आज पूर्वीपेक्षा खूप म्हणजे स्टार्टअप वगैरे ज्या योजना आहेत तुम्हाला किंवा पंतप्रधान योजना वगैरे आहेत तर पूर्वीपेक्षा खूप संधी आहेत असं वाटतं हो हो आता संधी खूप चांगल्या आलेल्या आहेत लोकांनी ह्याच्याकडे वळायला पाहिजे रोजगारकडे येताना काय म्हणजे रिस्क असते काय म्हणजे खबरदारी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं रिस्क अशी जास्त नाही आहे व्यवस्थित काम तुम्ही केलं स्वपूर्माने काम केलं प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्हाला यश नक्की आहे तर तुम्ही कडे त्यांना काय सांगणार आजच्या तरुण पिढीला फास्ट मनी पाहिजे आहे त्यांना वाट बघायची नाही आहे किंवा वेट करायचं नाही आहे कोणत्या गोष्टीचा त्यांना फास्ट मनी पाहिजे तर फास्ट मनीकडे न पाहता

खूप चांगलं वाटतंय त्याच्या मागे प्रेरणा करायची होती आई वडील पण आई वडलं कि प्रेरणा बाकी काय आणि